हे बघा, पागल अर्णव नाही सांगितलं तरी वाजवतो. हे वातावरण आमचं इकडचं. आणि हा सूर्य, आणि हे सूर्याचा जो प्रकाश आहे तो इथे फरचीवर पडू लागलाय. बघा तुम्ही, हे बघा, तो पूर्ण दिसतोय तो. आणि जे झाडाचं चित्र आहे ते याच्यावर आणि हे फरचीवर बघा किती सुंदर दिसतंय असंच. आणि हे वाजवू नको रे, बघ अर्णव सूर्य बघ कसा दिसतोय. हे बघ, हा सूर्य फरचीवर दिसू लागला. अर्णव ते ताई, मी त्या ताईला आवाज देते, आवाज होतो म्हणून. बघा सूर्य, इथं चित्र खूप चांगलं दिसतंय सूर्याचं, म्हणजे ते सूर्याचं चित्र फरशीवर उमटवलंय. सावली पडली आहे सूर्याची, तर ते बघा कसं दिसते, पूर्ण जाळाचा गोळा दिसून येतोय. तुम्ही बघू शकता सूर्य कसा असतो. मला तर तो मोबाईलमध्ये एवढं चांगलं नाही दिसत आहे, पण इथं फरशीवर मला दिसतोय ना, तर पूर्ण जाळाचा गोळा दिसतोय. आणि हा अर्णव काही वाजवला थांबत नाही. ए थांबे, आवाज येऊ का ताई? हे बाई आवाज येऊ लागला. अर्णव तुला वाजवू नको म्हणलं ना, तुला नाही कळत का? देऊ मी आवाज ते ताईला. ते बाळ बघ छोटं, बघ बघ ते छोटं बाळ काय करते.
ही टाकी पाण्याची टाकी आहे आमच्या इकडची. ते पाणी पूर्ण गावाला जातं, यातलं पाणी पिण्यासाठी. पण खरं म्हटलं तर ते पिण्याच्या पण लायकीचं पाणी नाही आहे, कारण की खूपच घाण आहे त्याच्यामध्ये आणि खूपच गाळ असतो या पाण्यामध्ये. त्यामुळे जास्त पोट वगैरेचे आजार होतात चालू. बघा सूर्य कसा दिसतोय बघा आता.